नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. विधानसभा निवडणुकीचा प्रचार अत्यंत शेवटच्या टप्प्यातून बसलेला आहे. अर्थातच आज शेवटचा रविवार आणि शिगेला प्रचार अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पण अशा धावपळीत देखील पर्वतीच्या राष्ट्रवादी sharadpawar गटाच्या उमेदवार अश्विनीताई कदम यांनी स्टुडिओला भेट दिलेली आहे आणि आता आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत की नेमकी पर्वतीतली परिस्थिती काय आहे. पर्वतीचं तुम्हाला स्पष्टपणे आता सगळ्याच प्रेक्षकांना माहिती आहे की पर्वतीमध्ये तीन टर्म आमदार राहिलेल्या भाजपाच्या माधुरी मिसाळ पुन्हा एकदा निवडणूक रिंगणार आहेत आणि त्यांच्या विरोधात आव्हान उभं केलंय पुन्हा एकदा अश्विनी कदम यांनी. पण इथे मात्र कुठेतरी बंडखोरीचं ग्रहण देखील लागलेलं आहे आणि आबा बागुल जे काँग्रेसचे अर्थातच पुण्याचे माजी उपमहापौर होते त्यांनी देखील या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यामुळे आता नेमकं काय घडणार आहे आणि अश्विनीताई कदम या संदर्भामध्ये संपूर्ण प्रचाराच्या रणधुमाळीत कशा पद्धतीनं पर्वतीमध्ये मीच आमदार होणार यासाठी प्रयत्न करतायत जाणून घेऊयात त्यांच्याकडून. ताई, टॉप न्यूज मराठीकडून तुमचं हार्दिक स्वागत.
नमस्कार. टॉप न्यूजने मला या ठिकाणी गप्पा मारण्यासाठी बोलवलं, thank you.
नक्कीच. मला ताई पहिला प्रश्न आज विचारायचा आहे की मागच्या वेळी पण आपण निवडणूक लढलो होतो आणि माधुरी मिसाळांच्या समोर एक कडवं आव्हान आपण उभं केलं होतं. अर्थात त्यावेळी देखील तुम्ही पहिल्यांदाच निवडणुकीला उभं राहिला होतात आणि तुम्ही टफ फाईट देखील दिलीत. यंदा मात्र त्यांची हॅट्रिक झालेली आणि ते चौकार मारण्याच्या परिस्थितीत आहेत आणि तुम्ही मात्र त्यांचा चौकार लगावून द्यायचा नाही, ब्रेक करायचा आणि आपली पहिली रन काढायची अशी परिस्थिती निर्माण झाली. काय सांगता येईल, तुम्ही आता पर्वतीमध्ये कोणते मुद्दे घेऊन पुढे जातात?
पर्वतीमध्ये आम्ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे जरी माझी दुसरी निवडणूक असली म्हणजे विधानसभेची तरी देखील पर्वतीमध्ये आम्ही निष्क्रियतेची पंधरा वर्ष हा अजेंडा घेऊन या ठिकाणी पुढे आलेलो आहोत आणि पर्वतीकरांना सगळ्यांना आणि पुण्यातल्या मंडळींना सुद्धा आणि इव्हन विद्यमान आमदार ज्या पक्षामध्ये काम करतात त्या पक्षातल्या नेत्यांना देखील आणि विद्यमान आमदारांचे जे प्रेम करणारे मतदार आहेत त्यांना देखील हे माहिती आहे की विद्यमान आमदारांनी पंधरा वर्ष म्हणजे आपण तुम्ही म्हणाला की हॅट्रिक, या पंधरा वर्षामध्ये काहीही काम केलेलं नाहीये, शून्य काम करून त्यांनी पर्वतीचा विकास खुंटलेला आहे. त्यामुळे आम्ही निष्क्रियतेची पंधरा वर्ष हा अजेंडा घेऊन या ठिकाणी चाललेलो आहोत. सर्वात प्रथम म्हणजे या विद्यमान आमदार पर्वतीमध्ये राहत नाहीत, त्या त्यांचं ना जन्मस्थळ तिथलं आहे ना त्यांची कर्मभूमी, मुळामध्ये त्या पर्वती मतदारसंघाच्या बाहेर राहत असून सुद्धा फक्त पक्षाचं ताकद या जीवावरती त्या तिथे निवडून आल्या. पण पर्वतीकरांचं दुर्दैव असं आहे की या ठिकाणी पर्वतीकरांनी पक्षावरचं प्रेम म्हणून या आमदारांना निवडून दिलं, तरीसुद्धा यांना ज्या मतदारांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे त्या मतदारांसाठी आपण काहीतरी प्रभावीपणे काम करायला पाहिजे होतं. आपण आज शासन निर्णयामध्ये आहोत तर पर्वतीकरांना काय देऊ आणि काय नको असं व्हायला पाहिजे होतं, तर ते इथे कुठेच दिसत नाहीये. आणि त्यामुळे हा निष्क्रियतेची पंधरा वर्ष आणि या आमदारांनी आज पर्वतीकरांना ज्या विश्वासाने हे लोक मतदान करणार आहेत त्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी किमान पंधरा वर्षात काय केलं याचा लेखाजोखा आजच्या घडीला देणं फार महत्वाचं आहे.
नक्कीच. आता आपण जर पर्वतीचा इतिहास बघितला म्हणजे पूर्वी इतिहास, तर हा खूप मोठा मतदारसंघ होता. नंतर दोन हजार नऊ साली पुनर्रचना झाली, पुणे कॅन्टोन्मेंटचा भाग वेगळा झाला.
हम्म. बरोबर आहे.
पंच्याण्णवला पहिल्यांदा दिलीप कांबळे यांनी भाजपचा तिथे कमळ फुलवलं. नव्याण्णवला विश्वास गांगुर्डे असतील, दोन हजार चारला मात्र रमेश बागवे यांनी कमबॅक करत काँग्रेसला पुन्हा एकदा ते मिळवून दिलं.
हो, ताकद दिली. हो.
पण नंतर असं काय घडलं की दोन हजार नऊ पासून पुन्हा एकदा भाजपचीच कमळं उगवायला सुरुवात झाली. अर्थात तिथे राष्ट्रवादीची ताकद असताना देखील म्हणजे दोन हजार नऊला स्वतः सचिन तावरे त्या ठिकाणी उभे राहिले पण पराभूत झाले. दोन हजार चौदाला ते पुन्हा एकदा शिवसेनेकडून उभे राहिले, अर्थात त्यावेळी सुभाष जगताप यांना देखील राष्ट्रवादीकडून तिकीट मिळालं होतं, तेही पराभूत झाले. दोन हजार एकोणीसला तुम्ही देखील उभ्या राहिला होता. असं काय आहे की त्या ठिकाणी भाजपचं कमळ बाजूला करून काँग्रेसच्या पंजाचा ठसा का बसत नाही?
हम्म. आता विषय असा आहे थोडासा की दोन हजार नऊ ला आपण जसं म्हणाला आरक्षण झालं आणि हा जो पर्वती विधानसभा आहे हा स्वतंत्र झाला आणि कॅन्टोन्मेंटमध्ये काही भाग तिथं गेल्यामुळे काँग्रेसने शिवाजीनगर, कसबा आणि कॅन्टोन्मेंट हे तीन मतदारसंघावर हक्क सांगितला आणि त्यावेळी अजितदादा आमच्याकडे होते, त्यांनी पर्वती विधानसभा हा राष्ट्रवादीला मागून घेतला. अर्थात त्यावेळी जसं आपण म्हणाला तसं सुभाष जगताप फार आग्रही होते या पर्वती मतदारसंघामध्ये आमदारकीला लढवण्यासाठी, त्यांचं एक स्वप्न होतं. पण त्यावेळी एक युथ म्हणून अजितदादा असेल किंवा पवार साहेबांनी काँग्रेसमधून आलेले सचिन तावरे यांना संधी दिली. आता ही संधी जरी दिलेली असली तरी एक लक्षात घ्या, तेव्हाही आघाडी होती दोन हजार नऊ मध्ये सुद्धा. पण विषय असा असतो की प्रत्येकाने आघाडीचा धर्म पाळायला पाहिजे. ज्यावेळी तो मतदारसंघ असतो त्या मतदारसंघामध्ये जे कोणी नेतृत्व करणारे लोकप्रतिनिधी असतात किंवा निर्णय घेणारे पदाधिकारी असतात त्यांनी जर ती ताकद लावली तर ते शेवटी गटकार्य आहे, तर ते सीट उफाळून आपण म्हणूयात की वरती येतं किंवा ते निवडून येतं. पण या ठिकाणी काय झालंय की बाबा एक नाराज होतो आणि एक निवडून येतो, सॉरी एकीला एकाला उमेदवारी. शेवटी ज्या पक्षाचं त्या ठिकाणी आपण म्हणजे उदाहरणार्थ पर्वती विधानसभा हा दोन हजार नऊ ला राष्ट्रवादी काँग्रेसने मागून घेतला, तर या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी जाहीर होणार आहे आणि ही उमेदवार हा एकच असणार आहे कोणीतरी. त्यामुळे एकाला उमेदवारी मिळाल्यानंतर बाकीच्यांनी त्याला ताकद देण्याचं काम करायचंय. पण मग नाराज जे होतात मग ते नाराज कुठेतरी विरोधी पक्षाला साथ देतात, भले ते आपल्या विचाराचे नसतील पण कुठेतरी खुन्नस करा काढायची किंवा कुठेतरी त्याचा एक बदला घेतल्यासारखा.
म्हणजे तुम्ही म्हणताय ते खरं आहे. म्हणजे दोन हजार नऊ ला पण तेच विरोधकांच्या पथ्यावर पडलं, दोन हजार चौदाला पण त्यांच्या पथ्यावर पडलं आणि दोन हजार एकोणीसलाही पथ्यावर पडलं.
हा, पथ्यावर पडला, बरोबर आहे.
पण आता पण परिस्थिती दोन हजार चोवीसची काही वेगळी नाहीये. म्हणजे तेच सचिन तावरे जे आता म्हणजे अगदी अलीकडे जर आपण बघितलं तर त्यांनी देखील प्रचार सुरू केला होता.
हम्म. हा,
आपल्याला आठवत असेल तर बॅनर देखील पर्वतीमध्ये लागले होते, एक मराठा लाख मराठा आमचं ठरलंय.
हो,
आणि नंतर जे दुसरे जे आहेत ज्यांनी प्रत्यक्षात मला तिकीट मिळावं यासाठी प्रयत्न केले, ही जागा काँग्रेसला मिळावी यासाठी प्रयत्न केले, ते म्हणजे माजी उपमहापौर आबा बागुल.
बरं,
पण त्यांची बंडखोरी शमवण्यात काँग्रेसला यश आलं नाही. अखेर त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आणि मग त्यांनी सांगली पॅटर्न म्हणून एक बॅनर तिथे लावला.
हम्म, बरोबर.
त्यामुळे तर मला असं म्हणायचं की पक्षांतर्गत जी अंतर्गत नाराजी आहे ती वेगळी, शिवाय घटक पक्षाकडून जी बंडखोरी झाली ती वेगळी, हे सगळं एकत्र जर जे जुळलेलं आहे त्याचा फायदा कदाचित माधुरी मिसाळांना होईल का, काय वाटतं तुम्हाला?
मला असं काही वाटत नाही, कारण त्याच्या मागे आणखी अनेक कंगोरे आहेत. म्हणजे मला थोडंसं याच्यावर बोलायचं आहे की दोन हजार आत्ता आत्ताच्या परिस्थितीवर बोलते फक्त, कारण याच्या पाठीमागे दोन हजार नऊ ते चोवीस हा जर इतिहास काढला तर खूप काही बोलण्यासारखं आहे आणि त्यात तेवढा वेळ आत्ता मला वाटतं नाही आहे. पण दोन हजार नऊला ज्यांना तिकीट हवं होतं त्यांना दिलं नाही, पण एक युवक वरती आणायचा म्हणून संधी दिली, पण तिथे ती लढत झाली. पण काही अंशी आपण असं म्हणू की साथ न मिळाल्यामुळे आमचं राष्ट्रवादीचं सीट मागे राहिलं. त्यानंतर दोन हजार चौदाला प्रत्येक पक्ष स्वतंत्र लढला या ठिकाणी, हा आघाडी तुटली, युती तुटली.
बरोबर, युती तुटली आणि आघाडी.
त्यामुळे असं काही आपण फारसं म्हणणार नाही की माझ्याच मतदारसंघावर, म्हणजे कुठलाही पक्ष असं म्हणू शकत नाही की माझ्याच मतदारसंघावर अधिकार आहे.
हम्म हम्म
पण दोन हजार चौदाला मात्र म्हणजे अशी परिस्थिती झाली आणि दोन हजार एकोणीसला पुन्हा एकत्र आले सगळे आणि ही जी काही लाट होती विरोधी पक्षाची, तर ह्या लाटेला कुठेतरी अटकाव करण्यासाठी आदरणीय पवार साहेबांनी प्रचंड मेहनत घेतलेली आपण पाहिली आणि या मेहनतीचा परिणाम म्हणून पुन्हा जैसे ते झालं आणि दोन हजार नऊचाच पाढा आणि त्या पद्धतीने एकोणीस पण आम्ही लढली. तर या एकोणीसच्या लढाईमध्ये मी विद्यमान आमदारांचं लीड कमी करण्याचं महत्वाची भूमिका बजावली आणि अगदी ज्यांना एक आणि सव्वा लाखाची अपेक्षा होती ती मी तीस हजारावर आणली, अगदी ह्याच्यात केलं. आणि त्याचे परिणाम आता आपल्याला पुढच्या माझ्या भाषेमध्ये येतील. आत्ताच्या स्थितीला दोन हजार चोवीसला ही जी काही बंडखोरी वगैरे आपण म्हणतो, तर याच्या मागे खूप विचार करण्याचा भाग आहे की मुळामध्ये जर आता काँग्रेसचा विचार केला आपण आणि बागुलांचा विचार केला तर आत्ता जे काही त्यांचं चाललेलं आहे हे सगळं व्यावसायिक आहे असं मला वाटतं, की फक्त प्रोफेशनल आणि राजकारणाचं जे काही व्यापारीकरण चाललेलं आहे त्याचा हा पार्ट आहे पूर्णपणे. त्यामुळे मतदारांनी बोलू नये असं मी अगदी या क्षणाला सांगेन.
जे मतदार आत्ता ज्या विद्यमान आमदार आहेत, तर ह्या विद्यमान आमदारांना कुठलंच काम कसं करायचं हेच समजत नाहीये. त्याच्या मागची भरपूर माझ्याकडे रिझ म्हणजे उदाहरणं आहेत. सर्वात प्रथम आपण बघूयात की पंधरा वर्ष तुम्ही काय काम केलं, तर काहीच काम केलेलं नाही. त्यांनी जी काही कामं दाखवलेली त्यांच्या अहवालावरती, तर ती कामं आहेत ती नगरसेवकांनी केलेली. महानगरपालिकेच्या अंदाजपत्रकातली कामं जर आमदार दाखवायला लागले तर ते हास्यास्पद आहे, पहिली गोष्ट. आणि मग पंधरा वर्ष आपण काहीच कामं केलेली नाहीत, तर ही कामं नाही केली तर मग आता काय करायचं? निवडणुकीला सामोरं तर जायचंय, नागरिकांना मतदारांना उत्तरं तर द्यायची आहेत. मग ही जर उत्तरं द्यायची आहेत आपल्याला तर मग काय काय करायला पाहिजे? म्हणून जे काही राजकारणाच्या खेळी चाललेल्या आहेत, या राजकारणाच्या खेळी म्हणजे आत्ताची चोवीसची निवडणूक आपण पाहतोय आणि यातला काँग्रेसचा उमेदवार फोडणं आणि त्याला ताकद देऊन बी टीम म्हणून तयार करणं आणि त्याला भरपूर पैशाचा पुरवठा चाललेला आहे आणि तू आता लढ आणि आमचं मतदान खा.
पण इथे जसं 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 आबा बागुलांच्या बद्दल आपण बोलतो, म्हणजे सचिन तावरेंचं काय? ऐनवेळी त्यांनी सांगितलं की बाबा पाठिंबा
हा हो, आता हे बघा, ज्यांनी जे कामं करतात, सचिन सुद्धा दोन हजार नऊ ला लढला, दोन हजार चौदा ला लढला, त्यामुळे लोकशाहीमध्ये जे इच्छुक आहे ते समोर येणं स्वाभाविक आहे. त्यामुळं आज जर का आज माझं जे काही उमेदवारी जाहीर केली महाविकास आघाडी, ती मेरिटवर केलेली. यावेळेस महाविकास आघाडीचं धोरणच मुळात असं होतं की कुठलाही असू दे पक्ष, तर हां, आणि ज्याचं काम बोलतंय आणि ज्याचं मेरिट चांगलं आहे त्याला आपण उमेदवारी द्यायची, ही महाविकास आघाडीचं आत्ताचं धोरण होतं.
इलेक्ट्रोमेरिटवर
आणि त्या धोरणानुसार मध्ये आमचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब पण एक हिंगण्यामध्ये मला सभा दिली, तेव्हाही त्यांनी सांगितलं की मेरिट प्रमाणे आपण निर्णय घेतले, त्यामुळे आज तुम्ही आमच्या बरोबर असणं गरजेचं आहे. आता इथे सचिननी सुद्धा आता त्या काही घडामोडी झाल्या किंवा आज जरांगे पाटलांच्या मराठा महासंघाच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यामुळे सचिन इच्छुक असून सुद्धा किंवा इकडे त्यांना नाही आपल्या राष्ट्रवादीतून, पण ते मराठा महासंघाच्या माध्यमातून इच्छुक होते, पण पाठिंबा दिल्यामुळे त्यांना तिथे थोडासा ब्रेक घ्यावा लागला आणि त्यांनी या ठिकाणी फेसबुकवर आणि जाहीरपणे आपल्याला पाठिंबा डिक्लेअर केलेला आहे. त्यामुळे आता सचिन भाऊ हा आमच्याबरोबर आहे. राहता राहिला विषय बागुलांचा, तर मी म्हटलं तसं Bagul B for B team, आणि त्यामुळे ह्या ठिकाणी एक ऑब्झर्व करा तुम्ही की बागुलांचं कायम, आता मी माझ्या वयाची अठरा वर्ष झाली आणि मला मतदानाचा हक्क प्राप्त झाला तेव्हा आम्ही आमच्या नगरसेवक म्हणून आम्ही त्यांना मतदान करत आलोय. पण वेळोवेळी आम्हाला कळायला लागतं, आम्ही काय बघितलं की पाच वर्ष निवडून आल्यानंतर बागुल कधीच काही काम करत नाहीत. ते तीन महिने आले की म्हणजे जसं पावसाळ्यातल्या छत्र्या असतात ना, तसे लोक पाच वर्ष काम करायचं नाही आणि सहा महिने काम करायला बाहेर पडायचं आणि जे कामं करतात त्यांना त्रास द्यायचा. याच्या पलीकडे मी सभागृहात तरी बागुलांना बेस्ट काम करताना काही पाहिलं नाही.
याच्याबरोबर तरुण बेरो बेरोजगारी जी वाढली आहे तरुणांची, यांच्यासाठी यांनी काय केलं हे एक मोठा प्रश्न आहे. आणि दुसरं म्हणजे आमदारांना हे सगळं करण्याचा खटाटोप का करावा लागला, तर पंधरा वर्ष जर काहीच काम केले नाहीत तर आपली निवडणूक सोपी जावी, कारण आत्ताच्या मेरिटप्रमाणे अश्विनी कदम काम केल्यामुळे पुढे आहे आणि अश्विनी कदम नगरसेविका असताना विधानसभेच्या पातळीवरची कामं करते आणि ती पुढे आहे आणि आता ती निवडूनच येणार आहे. हा अहवाल जसा माझ्या पक्षाने आणलेला आहे किंवा सर्वे केला तसं त्यांच्या पक्षाने पण केलाय आणि या सर्वेचा आधार घेऊन आता आपण जर का यांना मतं देणारे आहेत ही जर फोडली तर निश्चितपणे आपण या ठिकाणी सहज निघू शकतो, असा एक छोटासा गैरसमज या विद्यमान आमदारांना किंवा त्यांच्या जे काही टीम आहेत त्यांना झालेला आहे आणि म्हणून हा सगळा खटाटोप आहे.
नक्कीच. आता अगदी मुद्द्यावर येऊयात पर्वतीतल्या सगळ्या समस्यांविषयी.
अगदी
महत्वाचं म्हणजे पर्वती म्हटलं की निश्चितपणे एक भाग आठवतो तो म्हणजे झोपडपट्टी, आणि अर्थात त्यामध्ये जनता वसाहत सारखी झोपडपट्टी आहे. जवळपास अठरा एकोणीस हजार कुटुंब त्या ठिकाणी राहतात. एकतर ट्रॅफिकची तिथे प्रचंड मोठी एक कोंडी होते, दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे, तिसरी गोष्ट सुरक्षितता म्हणजे महिला सुरक्षितता हा जो काही प्रश्न आहे तो प्रश्न आता तुम्ही स्वतः त्यामध्ये लक्ष घालण्यासाठी पुढाकार घेतलेला आहेच. अर्थात नगरसेविका असताना देखील तुम्ही याच्यावर काम केलं होतं. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे जो नव्याण्णव वर्षांची झालेली जी घरं म्हणजे lower Indiranagar, lower upper super असतील किंवा चव्हाणनगर बिबीवाडीचा परिसर आहे, नीलकमल सोसायटीज आहेत, या ठिकाणचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी जसं एक तुम्ही मध्ये म्हटलं पण होतं की मालकी हक्कानं घरं मिळवून देणारच वगैरे, तर या प्रश्नांकडे कशा पद्धतीने तुम्ही पाहता आणि काय अजेंडा घेऊन चाललाय?
हो, अगदी छान प्रश्न विचारलात. मला या विषयावरती काम करायला प्रचंड आवडणार आहे, कारण एक लक्षात घ्या की महानगरपालिकेचं कार्यक्षेत्र हे वेगळं आहे. ते स्थानिक स्वराज्य आणि लोकल बॉडी म्हणून नागरिकांना पायाभूत सुविधा देणं हे महानगरपालिकेचं कर्तव्य आहे आणि शासन महाराष्ट्र विधानसभा हे जे व्यासपीठ किंवा हे सभागृह आहे हे आपण शासन प्रक्रियेमध्ये सहभागी होणारं सभागृह आहे. म्हणजे थोडक्यात काय तर शासनाचा निर्णय शासन निर्णय केव्हा घेतो, जेव्हा आमदार किंवा मंत्री किंवा त्या त्या खात्याचे लोक त्याच्यामध्ये विषय मांडतात, कॅबिनेटमध्ये निर्णय होतात आणि त्यानंतर ह्या आपल्या जनतेला काय हवंय याची धोरणं ठरली जातात, तिथले कायदे ठरले जातात आणि ह्या नियमानुसार शासनाचं कामकाज चालतं. असं एक मोठं सभागृह आहे ते आणि निर्णय प्रक्रियेमध्ये आपला आमदार म्हणून किती मोठा सहभाग आहे हा पार्ट फार महत्त्वाचा आहे आणि हे समजलं पाहिजे. हे विद्यमान आमदारांना पंधरा वर्षात समजलेलं नाहीये म्हणून आम्ही म्हणतो निष्क्रियतेची पंधरा वर्ष. साधा विषय आज आपण सांगितलं जनता वसाहत, तर जनता वसाहत हा एकच आपल्याकडे स्लम नाहीये, तर आपल्याकडे तळजाई वसाहत आहे, आपल्याकडे मार्केट यार्ड आंबेडकर नगर, प्रेमनगर वसाहत आहे, अप्पर इंदिरानगरचा एवढा मोठा भाग आहे.
बरोबर बरोबर
तिथे सुद्धा आज मी प्रचाराच्या दरम्यान हाऊस टू हाऊस गल्लीन गल्ली पालती घाल घातली आहे दोनशे बारा पर्वती मतदारसंघातली. खाली पानमळ्याची वसाहत आहे, आंबेडकर नगर आहे, म्हणजे एक भाग नाहीये.
हो.
तर या आठी प्रभागामध्ये आज मला इतकं वाईट वाटलं, इतकं वाईट वाटलं की लोक राहतायत कशी.
ह्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक सुद्धा आहेत, तरी सुद्धा त्यांना साध्या पायाभूत सुविधा पण नीट देऊ शकलो नाही. आणि जर का त्या पायाभूत सुविधा तिथं वेळोवेळी दिल्या असत्या तर एक लक्षात घ्या, जेवढ्या पायाभूत सुविधा चांगल्या उत्तम दर्जाच्या तेवढं लोकांचं राहणीमान सुधारतं आणि लोकांचं राहणीमान सुधारलं म्हणजे आरोग्य चांगलं राहतं आणि प्रगतीकडे वाटचाल होते. आता ही प्रगतीकडे वाटचाल जर तुम्हाला करायचीच नाही ठरवलंय, फक्त निवडणुकीपुरतं पैसे देऊन लोकांचं मतच विकत घ्यायचं तुम्ही ठरवलंय, तर त्याला कोणी काही करू शकत नाही. पण आता लोकांनी ठरवलंय की त्यांना परिवर्तन हवंय, बदल हवाय. का तर अश्विनी कदम ह्या सगळ्या विषयांवर काम करणारे आणि खंबीरपणे काम करणारे. आपण जसं सांगितलं की नव्याण्णव वर्षाच्या करारावरचा आज अप्पर इंदिरानगर किंवा नीलकंठ सोसायटी किंवा ह्या सगळ्या सोसायट्यांच्या व्यतिरिक्त अजून पानशेत पूरग्रस्तचा जो भाग आहे आमचा, तो या ठिकाणी सुद्धा काम करणं महत्वाचं होतं. जर का मी समजू शकते पहिली पाच वर्ष तुम्ही नवीन आहात, विषय समजायला तुम्हाला वेळ लागला, नंतरची पाच वर्ष काय, महानगरपालिकेत तुमची सत्ता, राज्यात तुमची सत्ता, केंद्रात तुमची सत्ता, असं असताना सुद्धा जर एखाद्या भागामध्ये तुम्ही गेला त्या विषय एकोणीस मध्ये पानशेत पूरग्रस्तचा विषय थांबला. का थांबला? पूरबीर असं काही सांगितलं, मग आचारसंहिता लोकसभेची आली, बरं लोकसभेच्या आचारसंहितेनंतर दोन महिने होते, मग विधानसभेची आचारसंहिता आली. जर आचारसंहितेचाच विषय असेल तर आत्ताच्या घडीला आपण दोन हजार चोवीसच्या आधीच्या झालेल्या कॅबिनेट आणि करोडो लो रुपयांचे घेतलेले निर्णय याची जर आपण तुलना केली तर तुमची जर का मानसिकता असती, तुमची पूर्ण इच्छाशक्ती असती तर ह्या विषयावरती केव्हाच काम झालं असतं. पण इच्छाशक्ती स्ट्रॉंग लागते. मुळामध्ये इच्छाशक्तीपेक्षा आपल्याला काय काम करायचं हे समजलं पाहिजे. आणि काम केव्हा कळतं, जर तुम्ही जनतेमध्ये गेलात, जनतेशी त्यांच्या अडचणी जम समजून घेतल्या तर तुम्हाला काम समजेल. पण इथे आम्हाला गाडीतून खाली उतरायचं नाही, एसीशिवाय आम्हाला बाहेर जायचं नाही आणि आम्हाला क्रीम मॉब लागतो, सगळे हायफाय लोक लागतात आणि आम्ही श्रीमंतांचे आमदार आहोत, हे एक वातावरण आहे. आणि गुन्हेगारी, दहशत माजवणं, काम केलं नाही की त्यांना गुंडगिरी करणं आणि ह्या सगळ्या कामामध्ये तुमची कामं नाही होऊ शकत. आज जनतेला काय हवंय, जनतेला हवंय की माझं काम कोण करणार, मी टॅक्स भरतोय, मी महानगरपालिकेमध्ये टॅक्स भरतोय, मी महाराष्ट्र शासनाचा टॅक्स भरतोय. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत. आणि ह्या गरजा मी जर का घर म्हणतात बांधून पहा, लग्न म्हणतात करून पहा, घर म्हणतात बांधून पहा, या धर्तीवर विचार केला तर माणूस दिवसभर दमून बागून आपल्या घरात येतोय आणि हे घर बांधण्यासाठीच तो कष्ट करतो, कमवतो, स्वतःला एक आसरा शोधतो. मी घर बांधलं तर मी तर राहीनच, पण माझ्या पुढच्या पिढ्या सुद्धा या घरात राहतील, त्यांना हक्काचं घर देईन. आता हे हक्काची घरं हा विषय पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड आहे, लक्षात ठेवा. जे तुम्ही म्हणता नव्याण्णव वर्ष किंवा पानशेत पूरग्रस्त, हा जर विचार केला तर आज दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या पिढ्या आल्या.
बरोबर.
मग चौथ्या पाचव्या पिढ्या आल्या तरी का नाही निर्णय होत? तुम्ही म्हणाल की मग पूर्वी काँग्रेस होतं, त्यांनी का नाही निर्णय घेतला? ठीक आहे, त्यांनी नाही केलं गडीभर असं समजा, पण तुम्ही पंधरा वर्षात का नाही केलं? तुम्ही जर का आता सत्तेवर आलाय, तुम्ही फक्त काय करताय, धर्मांधता, कुठेतरी एक वेगळं वळण लावायचं आणि कामाकडे दुर्लक्ष करायचं. आणि आता आपण बघतोय की हिंदू हिंदू, आम्ही पण हिंदू आहोत, मी भारतीय आहे, हिंदुस्थानी आहे, सगळे विषय आहेत माझ्याकडे आणि मी अध्यात्म खूप मानते, मी देव मानते, पण मी कामापासून पळवाट नाही काढत. मला माहिती आहे की मी लोकसेवक आहे आणि लोकसेवक हा लोकांसाठी असतो, कारण तुम्ही ते स्वीकारलंय. जर तुम्ही निवडणुकीला उभं राहता, जनता तुमच्यावर विश्वास दाखवते, तर जनतेचे सेवक म्हणून तुम्ही ही सांभाळलेली जबाबदारी आहे. आता ह्या ज्या सगळ्या कामांवर मला खात्री आहे की महाराष्ट्र शासनाच्या धर्तीवरती लोकांचे त्यांच्या घरांचे हक्क मिळवून देण्यासाठी जो काही पाठपुरावा करायचा आहे तो पाठपुरावा कसा करायचा, काय पद्धतीने करायचा. आज लक्षात घ्या, जी आर ठरतो, नियम ठरतात, कायदा ठरतो आणि कायदा ठरल्यानंतर प्रत्येक भाग असतो पार्टवाईज, तर त्या पार्टवाईजचा निर्णय काय आहे ह्याची कॅबिनेट होते. मग त्या कॅबिनेटमध्ये मुदतवाढीचे विषय येतात. दोन हजार एकोणीसला पानशेत पूरग्रस्ताचा जर विषय का झाला नाही तर तुम्ही थोडासा अजून पुश केला असता, थोडा पाठपुरावा केला असता, जमलं नाही. त्यानंतर एकोणीसच्या निवडणुकीनंतर आज मला बासष्ट हजार लोकांनी जेव्हा मतदान केलं, ते लोक माझ्याकडे, मी त्यांच्यासाठी आमदार होते.
ताई, मग आत्ता जर तुम्ही आमदार झाला दोन हजार चोवीसला तर हा विषय तुम्ही मार्गी लावणार का?
शंभर टक्के मार्गी लावणारे, ह्याच्यामध्ये तांत्रिक अडचणी पण येणार आहेत, पण लोकप्रतिनिधीचं कामच मुळात ते आहे की तुमच्या तांत्रिक अडचणीवर मार्ग काढत जायचं असतं.
नक्कीच. आणि पर्वतीत नक्की म्हणजे हा बोला बोला बोला.
आज पर हा एक एका माणसाचं घर आहे आणि त्याला जर का काही कायद्यान्वये किंवा अजून काही तांत्रिक अडचणी असेल, त्याला मार्ग दाखवत गेलं ना, त्याला आधार मिळतो, दिलासा मिळतो, तो त्याच्यावर सोल्युशन काढत काढत त्याचं काम होतं.
नक्की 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 म्हणजे तुम्ही महानगरपालिकेत काम केलेलं आहेच, पण ताई खरं म्हणजे आता पर्वतीला किंवा पर्वतीमधल्या प्रत्येक माणसाला गरज आहे ती तिथल्या सुरक्षिततेची आणि त्यांच्या पायाभूत सुविधा त्यांना मिळवून देण्याची.
हा अनुभव आहे आमचा पंचवीस वर्ष काम केलेल्याचा.
आणि पर्वतीतले देखील आत्ता मतदार सुज्ञ आहेत, त्यांनी ठरवलेलं आहे जो आमचा विकास करणार तोच होणार आमदार.
बरोबर.
त्यामुळे आणि तुम्हाला तर एक अशी संधी आहे की पहिल्यांदा राष्ट्रवादीच्या महिला आमदार जर कोण होतील तर त्यात तुम्ही असाल, कारण की स्थापनेपासून त्यानंतर दहा वर्षांनी राष्ट्रवादीकडे हा मतदारसंघ आला, पण अजूनही त्या ठिकाणी खातं खोलता आलेलं नाही. त्यामुळं यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि निश्चितच पर्वतीच्या या आत्ताच्या परिस्थितीमध्ये जे तिथले लोक ज्या सगळ्या समस्या त्यांना भेडसावतात, त्यांना त्रास होतोय, त्या सोडवण्यासाठी जो कोण त्यांना मदत करेल, जो कोण पुढाकार घेईल, निश्चितपणे त्याच्याच पारड्यात मतं पडणार हे आता जवळपास सिद्ध झालंय. त्यामुळे आता नेमकं काय होणार आहे, माधुरी मिसाळ चौकार मारणार की अश्विनीताई त्याला ब्रेक देणार आणि आपलं खातं खोलणार, अर्थात त्या ठिकाणी आबा बागुल किती मतं घेणार, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला तेवीस तारखेलाच मिळणार. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बात.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, हजारो उमेदवार.
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार? यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. टॉप न्यूज मराठीची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.